Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
आम्ही जे काम केलं त्याचा मोबदला जनता मतदानातून करणे आहे, माजी आमदार कैलास गोरंट्याल. जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून शहरातील सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराची रणधुमाळी सुरू केली आहे. अशातच प्रभाग क्रमांक 16मधील भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर पसंती मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. भाजपाने आतापर्यंत केलेल्या विकास कामांचा मोबदला यावेळी मतदानातून मिळेल असा विश्वास माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केला. जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16मध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार झंझावात पाहायला मिळत आहे. भाजपच्या चारही उमेदवारांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचार फेरीदरम्यान नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. या प्रचार दौऱ्यात प्रभाग क्रमांक 16मधील भाजप उमेदवार विनोद उर्फ पिंटूभाऊ रत्नपारखे, कल्याणी बाबू पवार, इंजिनियर सुचिता सचिन टेकाळे आणि आदित्य बोराडे यांच्यासह माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक 16मधील आमदार इंदेवाडी परिसरातील जगदेश्वर नगर येथे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी उमेदवारांसह घरोघरी भेटी देत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी मांडल्या, तसेच भाजपाच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. भाजपाने शहरात राबवलेल्या विविध विकास कामांमुळे जनतेचा विश्वास अधिक दृढ झाला असून येणाऱ्या निवडणुकीत भाजप पॅनलला भरघोस मताधिक्य मिळेल असा विश्वास माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी यावेळी व्यक्त केला.
कैलास, आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये प्रचारासाठी आलात आपण, काय सांगाल?
हे बघा, आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारला आम्ही सकाळी 9 वाजेपासून आता मला वाटतं 11, 11:30 वाजले. चांगला रिस्पॉन्स लोकांचा भेटतोय. आम्ही जे काम केला त्याचा मोबदला लोक आम्हाला मतदानात करणार आहे.
इथलच्या नागरिकांनी काय आपल्याला मागणी वगैरे काही घराणं वगैरे?
100% तर काम केलेले, फक्त एक एक एरियामध्ये पाईपलाईन झालेली नाही पाण्याचा, ते म्हटलं 16 तारखेला मी करू.
कसा प्रतिसाद मिळतो?
मी अगोदर सांगितलं, चांगला प्रतिसाद.
पुढील राजकीय रणनीती कशी राहणार?
ते तर तुम्हाला कशाला सांगू?
सध्याच्या राजकीय
बघा, ते त्यांच्या लेवल प्रयत्न करतात, आम्ही आमच्या लेवलवर प्रयत्न.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.